आहार करून मॅडमच्या चेहऱ्यावर किती उत्साह आणि आनंद. या अ, हसण्याचं आणि लोकांच्या सेवेचं रहस्य सांगा मॅडम. म्हणजे
याच्यातच आनंद आहे की नाही, सगळ्यांना म्हणजे जे करते ते आवडतं आणि आपण जे करतो ते चांगलं करतो व त्याचा एक अभिमान वाटतो.
Okay, thank you. आता बघा, इथे आपण रेसिपीज पाहूया ह्या. हा बघा, नरियल मठ्ठा सहज करता येतो. चटपट केळं हे पण छान आहेत, इझी आहेत. पाच सहा रेसिपीज गृहिणींनी करावीत ही अपेक्षा आहे. आता बघा, पोहा मिक्स छान वाटतं. मूग मटकी भेळ, निव्वळ मटकी समोर मांडली म्हणजे मनुष्य तोंड आंबट करतो. पेरू चटणी, मिक्स आचार, भेंडी भरवा, डाळ कैरी.